सर्वांना नमस्कार. आज मी तुम्हाला थोडंसं माझ्या स्टोरींविषयी अपडेट देणार आहे. तर रोज 3 एपिसोड बनवायचे, ते सुद्धा सर्व्हिस सांभाळून. हे काही सोपं नाही बरं का माझ्यासाठी, तरीही मी तसा प्रयत्न करत असते. मला दररोज 3 एपिसोड बनवून झोपायला जवळजवळ 12:30-1 वाजते आणि त्यानंतर मग 3 एपिसोड अपलोड करावे लागतात, ते सुद्धा रात्रीचे, कारण दिवसा नेट जाम असतं आणि रात्री सगळे निशाचर झोपले की मग मी निशाचर होते आणि रात्रीतून तासा तासाला उठून सगळे एपिसोड अपलोड करायला टाकत असते. तेव्हा कुठे सकाळी रेग्युलर तुम्हाला एपिसोड बघायला मिळतात. आणि ज्या दिवशी एपिसोड रेग्युलर आला नाही त्या दिवशी समजायचं की नेटचा प्रॉब्लेम आहे. आणि जर एपिसोड येणार नसेल तर मी खात्रीनं तुम्हाला पोस्ट करून सांगतच असते की एपिसोड येणार नाही. तरीही तुम्हा सगळ्यांचं प्रेम मी आपल्या स्टोरीविषयी समजू शकते आणि तीनही story आपल्या तुम्हाला आवडतात याबद्दल मी तुमची खूप खूप ऋणी आहे खरं तर. आणि तुम्हा सगळ्यांचं प्रेमच मला लिखाणासाठी बळ देत असतं. आणि आवाजाचं म्हणाल तर आवाजामध्ये खूप वेळ जातो. जर कधी कधी तुम्ही story स्वतः रीड केली तर माझ्यासाठी बरं पडेल. आणि अक्षरशः मी झोपेतसुद्धा आवाज देत असते एखाद्या व्हिडिओला, म्हणजे इतकी झोप आलेली असते मला आणि मी काय वाचत असते ते मलाच कळत नाही. पुन्हा रिपीट जाते मी, म्हणजे इतकं म्हणजे हार्ड आहे, वर्क हार्ड आहे हे मला सांगायचं आहे. त्यातूनही तुम्हा सगळ्यांच्या ज्या कमेंट्स असतात त्या मला उभारी देतात आणि बळ देत असतात करायला. आणि आता आणखीन एक सांगायचं म्हणजे आता सुट्ट्या लागणार आहेत उन्हाळ्याच्या, त्यामुळे आमचं ट्रॅव्हल होणार आहे. आम्ही गावी जाणार आहोत, बरेचसे फंक्शन असतात आणि ते अटेंड करताना ते पाहून जर तुम्हाला एपिसोड ऐकायचे असतील तर मात्र शक्य नाही. मी कुठेही बसून story लिहू शकते पण आवाज द्यायला मात्र प्रॉब्लेम येतो. एकतर एकांत हवा असतो किंवा मी माणसात बोलायला लागले तर सगळ्यांना कळू शकतं की मी काय करते, कारण हे सगळं चाललेलं आहे ते गुपचूप चाललेलं आहे सगळ्यांपासून. एकतर आत्ता कुठे अर्जुनरावांना समजले, नाहीतर त्यांनी तर जमदग्नीचा अवतारच घेतला होता जेव्हा त्यांना हे सगळं कळलं. पण नवऱ्यापासून जास्त काळ मी लपवून नाही ठेवू शकले माझं हे काम, आणि म्हणून त्यांना फक्त माहीत आहे. पण त्यांना अजिबात आवडणार नाही माझं हे काम बाहेर कुठेतरी लीक झालेलं. म्हणून मी खरं तर माझा फोटो वगैरे किंवा आयडेंटिटी दाखवत नाही. आणि शिवाय माझा पेशा जो आहे तो तुम्हाला माहीतच आहे, त्यामुळे आपल्या story ज्या असतात थोड्याशा रोमॅन्टिक असतात, थोड्याशा सेक्शुअल असतात, थोडंसं असतं त्यात. पण लाज वाटते ना असं, म्हणजे पाहुण्या रावळ्यांदेखत वगैरे कुणी ऐकलं तर काय वाटेल ना.
म्हणजे बघा आता सासरचे आहेत, मोठा भाऊ माझा वगैरे, यांना माझ्या या story वाचताना म्हणजे मला तरी थोडंसं घाणेरडं वाटतं. हा एक लाईफचा पार्ट असतो आपली म्हणजे जे रिलेशन असतं नवरा बायकोचं वगैरे. तरी माझं काही अदर रिलेशनबद्दल मी बोलतच नाही, फक्त नवरा बायकोच्या story असतात. पण तरीही थोडंसं उघड उघड बोलते ना, जे एका स्त्रीला शोभा देत नाही उघड उघड बोलणं, ते मी स्टोरीत बोलते. आणि मग हे अर्जुनरावांना नाही आवडणार की मी असं करते ते, आणि त्याच्यामुळे मला लाज वाटते माझी आयडेंटिटी दाखवायला. तरीही लोकं आवाजावरून ओळखतात आणि हा आवाज तुझा आहे का गं म्हणून मला बऱ्याचशा व्हॉट्सअपवरती वगैरे व्हिडिओ टाकून विचारतात. पण मी म्हणजे त्यांना स्पष्ट नकार देते की अरे असू द्या, असतं सगळ्यांचा आवाज सेम, इतकं काय असं म्हणून मी स्पष्ट नकार देऊन हे करते. नाही तर मला तर फार भीती वाटते की माझी आयडेंटिटी कुठेतरी लीक होऊ नये याची. पण आता मला असं वाटतं की माझा आवाजच खरं तर माझी ओळख बनत चाललेला आहे, लता मंगेशकरच्या त्या गाण्यासारखं, नाम भूल जाएगा चेहरा ये बदल जाएगा, मेरी आवाज़ ही पहचान है, गर याद रहे. आता हे गाणं कसं वाटलं तेही कमेंट्स करून सांगा प्लीज, कारण मलाही माझं कौतुक ऐकायला आवडतं. ठीक आहे, तर सुट्ट्यांबद्दल तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, कारण रेग्युलर मी माझ्या कर्मभूमीत आल्यावर जे सुरळीत होणार आहे ते होणारच आहे. पण मी कुठेही बसून एपिसोड बनवू शकते मोबाईलमध्ये, पण आवाज मात्र मी सगळ्यांदेखत देऊ शकत नाही. मागच्या उन्हाळ्याच्या सुट्टीत तर मी अक्षरशः गाडीत बसून आवाज दिलेला आहे. पहाटे पहाटे उठून कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या एपिसोडना मी आवाज दिलेला आहे. मग बरेचसे कोंबड्यांचे आवाज, कुत्र्यांचे आवाज त्याच्यामध्ये ॲड झालेले आहेत. आणि मग कोंबडं ओरडलेलं कळलं की समजायचं की आम्ही अर्जुनरावांच्या घरी आहोत. ठीक आहे, कोंबड्या खूप आहेत देशी, आम्हाला आवडतात ना खायला म्हणून पाळलेल्या आहेत. तर ठीक आहे. तर मग राहता राहिला विषय माझ्या शेड्यूलचा, तर मला जितका वेळ मिळतो तितका वेळ मी कामच करत असते आणि देवाच्या दयेने सुचतं, पटपट सुचतं आणि पटपट लिहितासुद्धा येतं, म्हणून एवढं सगळं मी मॅनेज करू शकते. मंजुश्रीच्या एपिसोडमध्ये तुम्ही पाहतच असाल किती किती हार्डवर्क आहे, आणि मंजुश्री म्हणजे मीच आहे, त्याच्यामुळे मला हार्डवर्क करायला खूप आवडतं आणि काम असेल तरच मला करमतं, विदाऊट काम मी तरी नाही जगू शकत, असा माझा स्वभाव आहे. तर आमच्या जमदग्नी अर्जुनरावांविषयी, सॉरी अर्जुनराव तर प्रेम करतात बायकोवर, पण त्यांचं दुसरं रूप अर्जुन सरांविषयी सांगायचं तर खूपदा ओरडले आहेत, चिडले आहेत, मोबाईल फेकून दिलेला आहे, पण तरीही मला तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्समधलं प्लीज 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 हे मला शांतच बसू देत नाही. आणि तुम्ही किती तळमळत असाल एपिसोड वेळेवर नाही आल्यावर हे मला कळतं आणि अक्षरशः माझा जीव तुटतो. कारण मी जर एखाद्याची अपेक्षा पूर्ण नसेल करू शकत तर मग मला खूप गिल्टी फील होतं. एकतर मीच तुम्हाला आशेला लावलेलं आहे आणि आता मध्येच तुम्हाला मी असं सोडू शकत नाही ना, असं मला वाटतं. आणि तुम्हाला दिलेली जी कमिटमेंट आहे ती मी पूर्ण करण्याचा प्रयत्नच करत असते. पण जर एपिसोड वेळेवर नाही आला तर नक्कीच रेंजच प्रॉब्लेम असतो, लक्षात घ्या जरा. माझ्या मोबाईलमध्ये 3 व्हिडिओ बनवून 3 व्हिडिओ अपलोड करायचे काही सोपी गोष्ट आहे का सांगा बरं. तेही आता एपिसोड आपले किती मोठे मोठे असतात, खूप मोठे असतात. छोटा व्हिडिओ आता माझ्याकडून बनतच नाही, कारण माझं ते टार्गेटच असतं काय लिहायचं आहे ते. आणि तरीही कधी कधी एखाद्या एपिसोडमध्ये कसं थोडीशी रिपीट बाजू होते. म्हणजे आत्ताच्या वेदांजलीमध्ये तिनं ड्रेस घातला आणि ती समोर आली, मग हे आजच्या भागात थोडं रिपीट झालं. तर एका ताईनं लगेच कमेंट्स केली की तुम्ही खेचताय म्हणे story, खेचणं वगैरे काही नसतं. तर ती एक तुमची उत्सुकता वाढवण्यासाठी पुढच्या पार्टमधला थोडासा पार्ट इथं टीव्हीमध्ये कसं दाखवतात पुढील भागात, तसलं आपलं पुढील भागातलं असतं ते, असं जरा समजून घेत जा. कारण इतकी पण मी वेडी नाही, हे तर तुम्हाला कळलंच असेल की डबल डबल भाग लिहायला मी काही वेडी अजिबात नाही, समजलं. तर हे जे मला असं समजतात की तुम्ही खेचताय, तुम्ही डबल डबल दाखवताय, तर अजिबात नाही. तुमच्या लक्षात आलंय का की इतक्या story केल्या पण कुठल्याच स्टोरीतला कुठलाच इव्हिडंट किंवा एखादी घटना डबल डबल झालेली नाही, हो ना. आता रोमॅन्टिक म्हणत असाल तर ते होणारच, कारण मुळाक्षरच्या बाहेरचं आहे तरी काय आणि तेवढ्याशिवाय दुसरं आयुष्यात आहे तरी काय. पण इतर जे ट्विस्ट असतात ते ट्विस्ट डबल झालेत का? तुम्ही प्रामाणिकपणे मला पुन्हा पुन्हा सांगा की मी जे ट्विस्ट आहेत ते पुन्हा पुन्हा ट्विस्ट घेतलेले नाहीत, ठीक आहे. आणि आपले 3 चॅनल आहेत, तर तिन्ही चॅनलशी तुम्ही कनेक्टेड राहा. मी कुठल्या तरी एका चॅनलवर आपल्या स्टोरीविषयी अपडेट टाकत असते, त्याच्यामुळे ते तुम्ही ऐकलं तर तुम्हाला समजून जाईल. नाहीतर मी पोस्ट टाकत असते, तुम्ही नोटिफिकेशनच्या बेलवर क्लिक करत नाही आणि त्याच्यामुळे काय होतं मग तुम्हाला नोटिफिकेशन येत नाही आणि तरीही तुमच्या कमेंट्स येत राहतात. आता हे तुमचं प्रेमामुळे होतंय, मला काही त्याबद्दल म्हणायचंच नाही, कारण तुम्हाला तर माहीत आहे राग माझं शस्त्र आहे आणि प्रेम माझी कमजोरी आहे, ठीक आहे. त्यामुळे मी कधीच कुणावर नाराज होऊन story लिहायचं बंद करत नाही. आणि आता इश्कवाला लवबाबत सांगायचं म्हणाल तर आत्ता तर कुठे सुरुवात झाली आहे, हो ना. अभी तो पार्टी सुरू हुई है. आता आर्यन परत आलेला आहे आणि आर्यन आणि दिव्याची लव्ह story अशी सुरू राहणार आहे. तुम्हाला आवडली तर मी सांगत जाईन. आणि तुम्हाला आणखीन खूप महत्त्वाचं सांगायचं म्हणजे तुम्हाला आणखीन काय ऐकायचं असेल तर तुम्ही मला बिनधास्त कमेंट करून सांगा की ताई असं करा, ताई तसं करा, मी ते ट्विस्ट घालत जाईन, कारण तुमच्याकडून पण मला बरंचसं काही सुचतं बरं का. त्याच्यामुळे बिनधास्त तुम्ही मला कमेंट्स करत जा. पण प्लीज अशा वाईट कमेंट वगैरे शक्यतो कोणी करत नाही, पण मलाही समजून घ्या, मी खूप इतक्या कष्टातून एपिसोड बनवत असते आणि मग तुमच्या अशा वाईट कमेंट आल्या की मला थोडंसं वाईट वाटतं. तरीही मी इग्नोर करत असते, दुर्लक्षाय नमः असं करून, किंवा त्या व्यक्तीला मी ब्लॉकच करून टाकत असते. काही काही व्यक्तींना सांगून पण कळत नाही, हो की नाही, त्याच्यामुळे मी त्यांना ब्लॉकच करून टाकत असते आणि ते मला सोपं पडतं. असे खूप जण मी ब्लॉक करून टाकलेले आहेत, अगदी सापडले की ब्लॉक करायचे, सापडले की ब्लॉक करायचे असं करून टाकलेलं आहे. कशाला हवेत ना तसले लोक आपल्या फॅमिलीमध्ये, असे कुचके विचके त्या मनीषासारखे अजिबात नको. एक एक डोक्याला ताप आहे घरी, तो भरपूर आहे. आणि हे आपलं जे चॅनल आहेत तो फक्त मनोरंजनासाठी असतो, हो की नाही. ज्या रिअल लाईफ story आहेत त्या तर रिअल आहेत आणि फेमस आहेत, आणि ज्या काल्पनिक आहेत वेदांजली आणि इश्कवाला लवसारख्या, त्यातले दोन कॅरेक्टर सोडले तर बाकी सगळं कॅरेक्टर्स काल्पनिक आहेत. लक्षात आलं? तन्वी आणि अर्जुन हे तेवढे दोन ओरिजिनल आहेत, आम्ही दोघेच आहोत आणि बाकी सगळे त्यांची लाईफस्टाईल वगैरे सगळं काल्पनिक आहे. इतकी हायफाय लाईफस्टाईल आपल्या मध्यमवर्गीयांची कुठं आली, हो की नाही. अर्जुन मयुरीमधली लाईफस्टाईल मात्र आहे, ओरिजिनल आहे, ठीक आहे. आणि आपल्या कथा केवळ आणि केवळ फक्त मनोरंजनासाठी असतात आणि त्यातून तुम्हाला जर चांगला बोध घेता येत असेल तर निश्चितच मी स्वतःला खूप नशीबवान समजते की मला म्हणजे तुम्ही लाईक करता माझ्या स्टोरींना आणि तुम्हाला त्या स्टोरीमधून काहीतरी चांगला बोध मिळतोय, ठीक आहे. आणि इश्कवाला लव या स्टोरीबद्दल मी तुम्हाला मुद्दामच टायटलमध्ये तसं लिहिलं, कारण मला तुम्हाला एप्रिल फुल करायचं होतं. <laughs> मी तुम्हाला महिनाभर एप्रिल फुल केलं नाही. स्वीटी आणि आर्यनने मात्र खूप एप्रिल फुल केलं आहे आणि मला तुम्हाला एप्रिल फुल करायचं होतं, एखादा एपिसोड टाकते आणि टाकायचंच नाही असं म्हणून, पण नाही, मी तुमच्या भावनांशी खेळू शकत नाही आणि म्हणून हे टायटल टाकून मी तुम्हाला एप्रिल फुल केले, ते सुद्धा महिन्याच्या शेवटच्या दिवशी. लक्षात आलं ना? ठीक आहे, तर आता मी बंद करते माझं मनोगत, ठीक आहे. ही story अशीच सुरू राहील. Thank you. आणि आणखीन खूप महत्त्वाचं म्हणजे मला जॉब आहे, नवरा आहे, मुलं आहेत आणि घरी आलं की मी गृहिणी असते. मग माझाही जरा विचार करा प्लीज आणि समजून घ्या. सणासुदीला, बर्थडे, ॲनिव्हर्सरीला तुम्ही कसे एन्जॉय करता तसा मलाही एन्जॉय असतं की नाही, त्यामुळे मला थोडंसं मागे पुढे story टाकायला होत राहील. ओके, तसे तुम्ही सगळे खूप छान आहात आणि खूप समजूतदार आहात. धन्यवाद, बाय.